Sanej Ayurvedic food supplement and medicine.
नाशिकमध्ये इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीची महाविद्यालयाच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अस्मिता संजय पाटील असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. अस्मितानं महाविद्यालयाच्या वसतिगृहाच्या तिसऱ्या मजल्यावरील रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच आडगाव पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांचा तपास सुरू आहे. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या अस्मितानं आत्महत्या का केली, त्याचं कारण अद्याप अस्पष्ट असून त्याबाबत आडगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान या घटनेनं आडगाव परिसरासह संपूर्ण नाशिक शहर हादरलंय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.